सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण ज्या ताईंचा अनुभव बघणार आहे त्यातून आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकायला मिळणार आहे. जर आपण इतरांसाठी जर काही चांगलं केलं तर स्वामी महाराज त्याच्या दान दुपटीने आपले कशा प्रकारे चांगलं करतात हे आजच्या अनुभवातून आपल्याला शिकायला मिळणार आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात आपण अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहे. या अगोदर देखील मी माझे अनुभव येथे शेअर केले आहे. स्वामी महाराज प्रत्यक्षात माझ्या घराची कुदळ टाकण्यासाठी आले होते, तो अनुभव मी शेअर केला आहे. स्वामी भक्तांनो, आता पुन्हा मला खूप छान अनुभव आले, हे अनुभव देखील शेअर करावे अशी मनामध्ये इच्छा झाली, कारण आपल्यामुळे जर एखादा सेवेकरी घडत असेल आणि सेम प्रॉब्लेम जर कुणाला येत असेल तर त्यांना ही सेवा करून मार्ग मिळेल, यासाठी मी हा अनुभव शेअर करत आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. स्वामी भक्तांनो, आपले स्वामी आईंनी जे जे आपल्यासाठी बोधवाक्य दिले आहेत आणि त्यांनी तो शब्द प्रत्यक्षातरित्या आज प्रत्येक स्वामी भक्ताला त्या शब्दांची प्रचिती येत आहे. असंच काही माझ्या बाबतीत देखील घडलं. काय झालं की माझी एक मैत्रीण आहे, ती गावामध्येच राहते. काय झालं, तिच्या मिस्टरांना अचानक खूप सारे डेंग्यू झाला आणि ते ॲडमिट होते. त्यांच्या पेशी ह्या खूप कमी कमी होत चालल्या होत्या. त्यांना डिस्चार्ज मिळणार होता, पण त्यांना डिस्चार्ज न मिळता डॉक्टर म्हटले की पेशी खूप कमी झाल्या आहे, त्यामुळे तुम्हाला डिस्चार्ज होऊ शकत नाही. त्यावेळेस तिने मला कॉल केला की अगं काहीतरी सांग ना, सेवा कर ना. नेमकी तिला त्यावेळेस प्रॉब्लेम होता. मग मी म्हटलं तारक मंत्राचं तीर्थ त्यांना दे, पण ती म्हणणे की कसं देऊ, मला अडचण आहे. तिने तिच्या जाऊला कॉल केला, जाऊबाईला, त्या देखील म्हटल्या की मला देखील प्रॉब्लेम आहे, सर्वांना प्रॉब्लेम. मग ती म्हटली की माझ्यासाठी तूच काहीतरी कर ना. मग मी लगेच तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि माझ्या घरी जी अक्कलकोटची विभूती होती ती विभूती आणि तारक मंत्राचं तीर्थ मी दिलं, हॉस्पिटलमध्ये दिलं. म्हटलं तू नको त्याला हात लावू, पण जे आणखी दुसरे जे आहे त्यांच्याकडे देऊन त्यांना ते तीर्थ वगैरे दिलं. आणि खरंच स्वामी भक्तांनो, दुसऱ्या दिवशी त्यांच्या पेशी ह्या खूप वाढल्या आणि त्यांना डिस्चार्ज मिळाला. हा माझा एक अनुभव. आणखी दुसरा, जी माझी मावस बहीण आहे तिचं देखील असंच काही घडलं होतं. माझी मावस बहिणीचा अचानक मला कॉल आला की अगं यांची तब्येत ही खूप बिघडली आहे, काय करावं काही कळेना. त्यांना कोरोना झाला होता तेव्हापासून त्यांना श्वास घ्यायलाही त्रासच होतो आणि आत्ता त्यांना सहज म्हणजे हॉस्पिटलला नेलं, त्यांना श्वास घ्यायला त्रास होत होता. ऑक्सिजन लेवल त्यांची खूप कमी झाली होती. हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते. ICUमध्ये त्यांना ठेवण्यात आलं होतं. तिचा मला कॉल आला की काहीतरी सांग ना, काहीतरी सेवा मला दे. त्यावेळेस मी म्हटलं की अगं तारक मंत्राचं तीर्थ तू त्यांना then. त्यावेळेस ते ICUमध्ये काही खाणंपिणं काही नव्हतं, त्यामुळे खूप टेन्शन होतं. मग मी काय केलं की मला त्यांना बघायला जायचं होतं. त्यावेळेस मग मी महाराजांची माळी वगैरे घेतल्या, त्यांच्यासाठी तारक मंत्र म्हटली, कुलदेवतेची सेवा केली, त्यांच्यासाठी मी सेवा केली. म्हटलं स्वामी महाराज त्यांना लवकरात लवकर बरं करा, ते देखील तुमचे भक्त होतील. तुमची इच्छा असेल त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची तर तुम्ही नक्की त्यांना बरं करताल, अशी स्वामींना विनंती केली. आणि मी माझ्याकडली अक्कलकोटची विभूती आणि तारक मंत्र तीर्थ वगैरे घेऊन गेली. ती देखील तारक मंत्र तीर्थ घेत होती. मी काय केलं, तिथं गेल्यानंतर तिला म्हटलं हे तारक मंत्राचं तीर्थच त्यांना पाजायचं, दुसरं कुठलंच काही द्यायचं नाही. आता ते डॉक्टर लोक ओळखतात की दुसरी बॉटल. मग मी काय केलं की त्यांची जी बॉटल होती त्यामध्ये हे तीर्थ ओतून दिलं. म्हटलं हेच तीर्थ त्यांना पाजायचं आणि जी विभूती होती त्यांना लावली आणि त्यांच्या उशेखाली ती विभूती ठेवली. त्यानंतर काय झालं, मग त्यांना तेच तीर्थ ते हळूहळू पित होते. त्यानंतर जे सिस्टर आहेत त्यांनी ते ब्लेड क्लीन केल्यानंतर त्यांची जी विभूती होती ती विभूती काढून टाकली. त्यांना थोडा थोडा फरक पडू लागला होता, पण विभूती काढून टाकली. मग मी तिला दुसऱ्या दिवशी म्हटलं विभूती आहे का बघ, तर ती म्हटली इथं विभूती नाही आहे. मग काय झालं की त्या हॉस्पिटलमध्येच ओळखीचे भेटले आणि ते देखील स्वामी सेवेकरीच होती. स्वामींचा खेळ हा खूप आगाध असतो, खरंच खूप लीला ही आगाध असते. आपण त्यांना ओळखूच शकत नाही. स्वामींचा खेळ कुठून चालू होतो आणि कुठं संपतो हे आपल्याला कळतच नाही. ते ओळखीचे असल्यामुळे थोडी ओळख झाली आणि त्यांना सांगितलं की असं आहे. तर त्या म्हटले काही काळजी करू नका, आम्ही घरी जाऊन येतो. ज्यावेळेस ते घरी जाऊन आले त्यांना सांगितलं की आमची विभूती गेली होती. तर त्यांनी जी त्यांना गाणगापूरची विभूती होती त्यांच्या घरी, ती गाणगापूरची विभूती घेऊन ते त्यांच्यासाठी आले. बघा स्वामींचा खेळ. मग गाणगापूरची विभूती तिथे गेली आणि विभूती गेल्यानंतर त्यांना ते बरं वाटू लागलं आणि ते ICUमधून बाहेर आले. आज ते मला श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, कारण ते म्हणतात की आज मी काही इथे जिवंत आहे ते फक्त स्वामी कृपेने. आणि स्वामी भक्तांनो, मी ज्यांना ज्यांना तीर्थ दिलं, ज्यांना ज्यांना ज्यांचे ज्यांचे प्राण वाचले ते सर्वजण आज सेवेमध्ये आहे, याचा मला खूप आनंद आहे. सर्वजण सेवेकरी बनत आहे. आम्ही ज्यावेळेस सेवेत आलो त्यावेळेस कोणीच सेवेत नव्हतं, पण आज माझ्या सर्व मैत्रिणी त्याचबरोबर माझे जे पाहुणे आहेत ते सर्व काही सेवेकरी बनले आहेत. हे खूप छान वाटतं आणि याचे फळ स्वामींनी मला याआधी खूप काही दिलं आहे. माझी जी घर बांधण्याची परिस्थिती नाही, पण स्वामींनी आज 35 लाखाचं घर मला उभं करून दिलं आहे. ही स्वामींची माझ्यावरती खूप मोठी कृपा आहे. स्वामींना जे आवडतं ना की इतरांसाठी जर काही केलं तर स्वामी आपल्यासाठी चांगलंच करतात, तर याची अनुभूती मला येते. मी कुणाचंही दुःख बघू शकत नाही. जर कोणी दुःखात असेल तर माझाही जीव कळवळतो, आत्मा माझा कळवळतो आणि त्याच्यासाठी काहीतरी मला करू वाटतं आणि नकळतपणे माझे हात त्याच्यासाठी जोडले जातात आणि त्याच्यासाठी माझ्याकडून स्वामी महाराज सेवा करून घेत असतात. असेच मला आलेले हे स्वामींचे अनुभव होते. चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून शेअर केला. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांना खूप सुंदर अनुभव या ताईंना दिले. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.